सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने आनंदी, सुख, समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आज आपण बघणार आहोत रविवारच्या दिवशी करायचे काही खास उपाय. रविवारच्या दिवशी जर काही विशेष उपाय करण्यात आले तर आपल्या घरात सुख शांती नांदते, तसेच सकारात्मक वातावरण देखील कायम राहते. रविवारच्या दिवशी हे उपाय केल्याने घरातील नकारात्मकता दूर होऊन आपल्या घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. हे उपाय अगदी सोपे व सरळ आहेत, तसेच प्रभावशाली तेवढेच आहेत. हे सर्वच उपाय आपण कमीत कमी वस्तूच्या मदतीने करू शकता. हे उपाय फार खर्चिक सुद्धा नाहीत. आपण आपल्या घरातल्या वस्तूने हे उपाय आपल्याला करायचे आहेत. हे उपाय रविवारी केले तर माता लक्ष्मीची आपल्यावर कृपादृष्टी कायम राहील व आपल्या घरात त्यांचे वास्तव्य दीर्घकाळ टिकेल. पण एक लक्षात ठेवा की हे उपाय करताना आपल्या मनात पूर्ण श्रद्धा आणि भक्ती असली पाहिजे. जर आपल्या मनात कोणताही वाईट विचार येऊ लागला तर मग त्या उपायाचा योग्य तो लाभ होत नाही. चला तर आपण उपाय काय करायचे, कसे करावे त्याबद्दल जाणून घेऊ. रविवारच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत ज्यामुळे आपल्याला खूप लाभ होणार आहे ते पहा. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. जर आपण रविवारच्या दिवशी घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये कापूर जाळून त्याचा धूर करायला पाहिजे. असे केल्याने घरात वास्तव्य केलेल्या नकारात्मक शक्तीचा नाश होत असतो व या उपायामुळे आपल्या घरात प्रसन्न वातावरण तयार होण्यास मदत होते. तसेच रविवारच्या दिवशी एक छोटी वाटी घेऊन वाटीभर पाण्यात मीठ टाकून संपूर्ण घरामध्ये ते पाणी शिंपडा. त्याचबरोबर बकेटभर पाण्यात मीठ टाकून संपूर्ण घर पुसून घ्या. मिठामध्ये नकारात्मक शक्तीचा नाश करण्याची शक्ती असते, त्यामुळे मीठ ही एकच महत्त्वपूर्ण अशी वस्तू आहे. मिठामध्ये असे काही तत्व असतात ज्यामुळे नकारात्मक शक्तीचा नाश करण्यासाठी मदत होत असते. ज्या ठिकाणी नीटनेटकेपणा, स्वच्छता असते अशा ठिकाणी सकारात्मक ऊर्जा देखील असते आणि सकारात्मक ऊर्जा जिथे असते त्या ठिकाणी माता लक्ष्मीचे वास्तव्य स्थिर असते. रविवारच्या दिवशी तुम्ही कुठून बाहेरून घरात येताना काहीतरी खाद्यपदार्थ अवश्य घेऊन यावे. असे केल्याने अन्नपूर्णा माता आपल्यावर प्रसन्न होते. या उपायाने घरातील धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही.
तसेच या उपायाने माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होत असते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा उपाय करत असताना आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा छल किंवा कपट तसेच स्वार्थाची भावना चुकूनही यायला नको, अन्यथा आपण करत असलेला उपाय उपयुक्त ठरत नाही. हे उपाय करत असताना आपल्या मनात श्रद्धा, भक्ती तसेच खरी आस्था असली पाहिजे. हे उपाय तुम्ही नक्की करा आणि आपल्यावर स्वामींची व लक्ष्मी माताची कृपादृष्टी प्राप्त करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.